पंतप्रधानांसाठी फूटपाथ मोकळे केले जातात, सर्वसामान्यांसाठी का नाही? हायकोर्ट. पंतप्रधान आणि इतर व्हीआयपींसाठी रस्ते आणि पदपथ एका दिवसांसाठी मोकळे केले जातात, मग सर्वसामान्यांच्या सोयीसाठी हीच गोष्ट दररोज का केली जाऊ शकत नाही, असा रोकडा सवाल मुंबई उच्च न्यायालयानं सोमवारी केला. बेकायदा फेरीवाल्यांची समस्या सोडवण्यासाठी गरज पडल्यास कोम्बिंग ऑपरेशन करा, असा सल्ला हायकोर्टानं संबंधित यंत्रणांना दिला आहे. शहरातील बेकायदा व अनधिकृत फेरीवाले व विक्रेत्यांच्या प्रश्नांची उच्च न्यायालयानं गेल्या वर्षी स्वतःहून दखल घेतली होती. न्यायमूर्ती एम एस सोनक आणि न्यायमूर्ती कमल खाटा यांच्या खंडपीठापुढं आज त्यावर सुनावणी झाली. त्यावेळी न्यायालयानं अत्यंत परखड निरीक्षणं नोंदवली. स्वच्छ पदपथ आणि चालण्यासाठी सुरक्षित जागा असणं हा प्रत्येक व्यक्तीचा मूलभूत अधिकार आहे आणि तो उपलब्ध करून देणं राज्य सरकारला बंधनकारक आहे. शहरातील पदपथांवर अतिक्रमण करणाऱ्या अनधिकृत फेरीवाल्यांच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी काय करता येईल याचा सतत केवळ विचार करून भागणार नाही. आता त्यासाठी राज्य सरकारला काहीतरी ठोस पावलं उचलावी लागतील, असं खंडपीठानं स्पष्ट केलं. ही मोठी अडचण आहे हे माहीत आहे की एवढंच सांगून राज्य सरकार आणि पालिकेसह अन्य प्राधिकरण त्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. त्यावर कठोर कारवाईची अपेक्षा आहे, असं न्यायालयानं स्पष्ट केलं.